आपली प्रेयसी दुसऱ्या मुलासोबत बोलत आहे याचा राग मनात धरून एका प्रियकराने आपल्या प्रेयसीच्या मित्राच्या अंगावर चारचाकी वाहन चालवून त्याला चिरडण्याचा प्रयत्न केला आहे. पिंपरी चिंचवड शहरात काल मध्यरात्री यशवंतनगर येथील शंकर चौधरी चौक परिसरात ही धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेमध्ये सदरील मुलगा हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावरती पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वायसीएम रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. सुशील काळे असे अंगावर चारचाकी गाडी घालणाऱ्या माथेफिरू तरुणाचे नाव असून या अपघातात निलेश शिंदे हा तरुण गंभीर जखमी झाला आहे. आपली प्रेयसी निलेश शिंदे या तरुणासोबत बोलत थांबल्याचे पाहून राग अनावर झाल्याने सुशील काळेने आपली चारचाकी गाडी निलेश शिंदे यांच्या अंगावर घालून त्याला चिरडून ठार मारण्याचा प्रयत्न केला आहे. या प्रकरणात पिंपरी पोलिसांनी आरोपी सुशील काळे यांच्या विरोधात भारतीय दंडविधी तीनशे सात कलम अंतर्गत खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे.
काल जो अ, घटना घडली त्या मागचा काय उद्देश होता?
हा अ, प्रथमदर्शनी प्रेमाचा त्रिकोण वाटतोय आणि त्याप्रमाणे तपासात अ, काही निष काही गोष्टी निष्पन्न झालेल्या आहेत. ज्याने जो आरोपी आहे त्याने त्याच्या गाडीने समोरच्या व्यक्तीला जखमी केलं. त्या ठिकाणी जी एक अ, स्त्री होती त्या स्त्रीचे अ, यांचे मैत्रीपूर्व संबंध होते. त्यावरून याला राग आला आरोपीला आणि त्याने जो समोर अ, ॲक्टिवा स्कूटी जी गाडी ॲक्टिवा गाडी आहे तिला जोरात ठोस मारून वरतून गाडीतून उतरून त्याला मारहाण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याप्रमाणे आपण तीनशे सातचा गुन्हा नोंद केलेला आहे.
आरोपी अटकेत आहे.
आरोपी अटक आहे, त्याला रिमांडला पाठवण्यात आलं आहे.
त्या मुलांनी ड्रिंक वगैरे केली होती का?
त्याची रक्त तपासणी केलेली आहे. वैद्यकीय रिपोर्ट आला का आम्ही कोर्टात हजर करू.
त्या मुलावर ह्या अगोदर कुठले गुन्हे नोंद?
रेकॉर्ड पाहायचं कारण ते आमच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत नाही, तो बाहेरच्या पोलीस स्टेशनचा आहे. रेकॉर्ड मागितलेलं आहे, मिळालं तर ते माननीय न्यायालयात देखील आपण हजर करू.